नमस्कार मित्रांनो, मी निखिल पातोंड माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे भागाकार Type-4. माझा भागाकार Type-1, Type-2, Type-3 हा व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ अवश्य बघा, जेणेकरून तुम्हाला Type-4 हा चांगल्या प्रकारे समजेल. ठीक आहे, बघा आता Type-4 मधलं पहिलं उदाहरण 54 भागेला 5. मी इथं लिहितो 54 भागेला 5. ठीक आहे, बघा आता पहिले 54 भागेला 5, तर बघा 5 न भाग देऊ तर कितीचा बसतो 1चा, तर 5 1 5, 1चा बसला, 5तून 5 गेले किती उरले 0 उरले. ठीक आहे, आता रक्कम किती उरली 4. ठीक आहे, आता लगेच पॉईंट नाही, 4ला 5 भाग बसतो का तर नाही बसत, लगेच पॉईंट नाही द्यायचा. एक आणखी नियम आहे भागाकाराचा की घरातला प्रत्येक अंकाला, घरातला अंक म्हणजे काय 54, म्हणजे 5ला 4ला भाग दिल्याशिवाय पॉईंट येत नाही, म्हणजे आपण पॉईंट देऊ शकत नाही डायरेक्ट. इथं पॉईंट दिला 0 दिला असं होत नाही, मॅक्झिमम मुलं चुकतात इथं. आणि हा प्रश्न तुम्हाला पोलीस भरती, तलाठी आणि ग्रामसेवक 3 परीक्षेत विचारला गेलेला आहे, 54 भागेला 5. बघा आता 5ला भाग दिला, आता 4ला भाग जात नाही, 4ला हा घरातला असल्यामुळे याची जागा सोडून द्यायची, तर द्यायचा 0, याची जागा सोडून द्यायची आणि आता द्यायचा पॉईंट, पॉईंट दिला 0 आलं, कळलं का तुम्हाला? ठीक आहे, आता किती झाले इथं 40. आता भाग द्या 5 8 40, 40 मधून 40 गेले किती उरले 0. आपलं उत्तर काय 10.8. ठीक आहे, आणखी बघू आपण उदाहरण जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. ठीक आहे, 113 भागेला 11, 113 भागेला 11. ठीक आहे, चला द्या आता 11चा भाग, 11 1 11, 11 1 11, एकचा बसला, 11तून 11 गेले 0 राहिले. आता रक्कम किती झाली आपली 3 रक्कम झाली. 3ला 11 भाग बसते का तर पॉईंट दिला 0 आला असं होत नाही, कारण की 3 हा घरातला असल्यामुळे याची जागा सोडून द्यायला लागते, जागा म्हणजे काय इथं 0 देऊन द्यायचा. आणि आता आपण पॉईंट देऊ शकतो, पॉईंट दिला 0 आलं, म्हणजे किती झाले इथं 30. आता 30ला तुम्ही 11ने भाग द्या, आता 11 दुनी 22, 11 दुनी 22, किती उरले इथं 30 मधले 22 गेले किती उरले 8. ठीक आहे, पॉईंट दिलेलाच आहे आपण, परत 0 आलं. आता किती 11 साती 77, 11 साती 77, 80 मधले 77 गेले किती उरले तर 3 उरले, परत पॉईंट आहे 0 आहे, परत 2 7 2 7 2 7 2 7 समोर चालते. आपण पॉईंट नंतर 2 अंक काढले तरी तुमचं उत्तर मिळून जाते तुम्हाला पर्यायातून. ठीक आहे, आता बघा आणखी उदाहरण 28 81 भागेला 9, 28 81 भागेला 9. बघा 28 81 भागेला 9. ठीक आहे, 9नी भाग द्या पहिले. बघा नमत्रिक किती 27, नमत्रिक 27, 27चा भाग बसला 28ला, नमत्रिक 27, 28 मधून 27 गेले तर किती उरला 1, तो आपण 1 इथं लिहून घेतला. ठीक आहे, आता किती झाले 18. बघा तुम्हाला हे कळत नसेल तर तुम्ही भागाकार Type-1 2 3 हे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. ठीक आहे, बघा आता किती झाले 18. आता 18ला भाग द्या 9नी, 9 दुनी 18, 18तून 18 गेले किती उरले 0. आता घरातला कोण राहिला 1, ह्या एकला भाग जातो का नाही, तर याची जागा सोडून द्या, म्हणजे काय ते इथं 0. ठीक आहे, आता तुम्ही पॉईंट देऊ शकता, पॉईंट दिला 0 आलं. इथे किती झाले आता 10, 10ला तुम्ही भाग द्या तर 9 1 9, 10तून 9 गेले किती उरला 1, परत पॉईंट दिलाच आहे 0, परत 9 1 9 किती उरला 1, म्हणजे आता 1 1 1 1 1 1 इथं चालते. आपण पॉईंट नंतर दोनच अंक काढायचे. आपलं उत्तर आहे 320.11. आता बघू चौथं, हे उदाहरण तुम्हाला 2 ते 3 परीक्षेत विचारलं गेलं, 82 भागेला 4. बघा आता आपण पाहू 82 भागेला 4 द्या आता 4 भाग, तर कितचा बसतो 2चा, 4 दुनी 8, 8तून 8 गेले किती उरले 0. आता कोण आहे 2, 2ला 4 भाग बसते का तर नाही, 2 घरचा असल्यामुळे त्याची जागा सोडून द्या, म्हणजे काय 0. आता आपण पॉईंट देऊ शकतो, पॉईंट दिला 0 आलं. आता भाग द्या किती 4 पंच 20, 20तून 20 गेले किती उरले 0, म्हणजे झालं आता आपलं उत्तर काय 20.5. ठीक आहे, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.